shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 नोव्हेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शिव कालभैरव म्हणून प्रकट झाले होते. पुराणिक कथेनुसार असे म्हटले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शिवाचा अपमान केला तेव्हा शिवाच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला. कालभैरव जयंतीच्या दिवशी शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असे मानले जाते की कालभैरवाची पूजा या दिवशी केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. ही पूजा केल्याने नकारात्मकता, वाईट बाधा आणि भूतबाधा यासारख्या समस्यांचा कधीही त्रास होत नाही. अशा व्यक्तींवरती कालभैरवाची नेहमी कृपा राहते. कालभैरव हे क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून देखील ओळखले जातात. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूताचा नायक म्हणून देखील गणले जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर ते खूप कारगर ठरत असतात आणि म्हणून आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार कालभैरव जयंतीला काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, सर्व संकट, अडथळे, दोष दूर होतील, कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम कालभैरवाय नमः किंवा shreeswamisamarth नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने जीवनातील सर्व संकट, अडथळे, शत्रुत्रास, दोष हे दूर होतात. जर तुमचा वाईट काळ चालू असेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, किंवा तुम्ही जे कष्ट करतायत, मेहनत करतायत, परंतु त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, योग्य मोबदला मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही उद्या अवश्य करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला तुमच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. जर आपल्या पतीची प्रगती होत नाही, पतीला या सगळ्या अडचणीत असेल, तर पत्नीने आपल्या पतीसाठी हा उपाय करायचा आहे. किंवा मुलांना अशा अडचणी असेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर आईने मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होते आणि तुम्ही धनवान होतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या वस्तूंचे उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात आणि त्यात हा काळ्या तिळांचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, आर्थिक अडचणी दूर होण्याबद्दल असेल किंवा एखाद्या शत्रूचा तुम्हाला सतत त्रास होत असेल तर तो शत्रुदोष दूर करण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये काळे मुठभर तीळ आणि काळे मुठभर उडीद जे आहे तर ते तुम्हाला बांधायचे आहेत आणि ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन शिवलिंगावर तुम्हाला ही पोटली अर्पण करायची आहे. ही पोटली अर्पण करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, जी काही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहे तर तशी इच्छा तुम्हाला भगवान महादेवांना मनोभावे सांगायची आहेत आणि ही पोटली तिथेच अर्पण करून तुम्हाला घरी यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचा अजिबात पटत नसेल, दोघांच्या नात्यांमध्ये अंतर आलेलं असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ मूठभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि त्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. जो पण व्यक्ती हा उपाय करतो त्याच्या विवाहिक जीवनात ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होतात, सुख शांती समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम असेल, 100% प्रयत्न करूनही त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, ते तुमचं काम पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मुठभर काळे तीळ हातात घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत, प्रवाहित करायचे आहेत.
आणि जेव्हा तुम्ही हे काळे तीळ प्रवाहित करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. यामुळे तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाहीत आणि प्रत्येक कामात तुम्हाला 100% यश मिळेल. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या घराला कोणी दोष लावलेला असेल, काही नजरबाधा, जादूटोणा आपल्या घराला केलेला असेल, काही नकारात्मकता घरामध्ये असेल तर ती निघून जाते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच उद्या जेव्हा तुम्ही सकाळी अंघोळ करणार आहे तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर काळे तीळ अवश्य टाकायचे आहेत. उद्याच्या दिवशी जो पण व्यक्ती काळे तीळ टाकून स्नान करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील कोणताही शत्रू त्रास, दोष, अडचणी दूर होऊन दरिद्री ही दूर होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. आता मी तुम्हाला जे उपाय सांगितले आहे तर ते सर्व उपाय तुम्ही करू शकता किंवा तुमची जी काही अडचण असेल, जी काही इच्छा असेल तर त्यानुसार तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.